Delhi Vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री Eknath Shinde दिल्ली दौरा करण्याची शक्यता आहे. दिल्लीमध्ये महायुतीच्या प्रचारासाठी शिंदे दोन फेब्रुवारी रोजी दिल्लीला जाणार अशी सूत्रांची माहिती आहे. याआधीही कर्नाटक विधानसभा निवडणुकीत Eknath Shinde हे महायुतीच्या प्रचारासाठी गेले होते आणि महायुतीतला सगळ्यात महत्त्वाचा मित्र पक्ष म्हणून ते आता दिल्लीमध्ये जाणार आहेत, प्रचारासाठी ते तिथे दाखल होणार आहेत. अधिक माहिती घेऊया देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी यांच्याकडनं. देवेंद्र, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार दोन फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री Eknath Shinde दिल्ली दौऱ्यावर असणार असल्याचं समजतं. Delhi Vidhansabha च्या निवडणुकांची प्रचाराची रणधुमाळी सध्या दिल्लीत सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर महायुतीचे एक घटक पक्ष, मित्र पक्ष म्हणून दिल्लीमध्ये Eknath Shinde जे आहेत ते दोन फेब्रुवारीला जातील, प्रचारात सहभागी होतील अशा पद्धतीची माहिती मिळते. दिल्लीमध्ये इतर काही घाटीभेटी त्यांच्या कोणासोबत होणार आहेत का याच्या संदर्भात अद्याप तरी आपल्याला कुठलीही माहिती उपलब्ध झालेली नाहीये.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. मात्र Eknath Shinde आता हे जाणार आहेत दिल्लीमध्ये आणि दिल्लीमध्ये ही महत्त्वाची अशा स्वरूपाची त्यांचा दौरा असणार आहे, कारण या दौऱ्यादरम्यान ते सुद्धा प्रचारामध्ये सहभागी होणार आहेत Delhi Vidhansabha निवडणुकीच्या.